गेली वीस ते तीस वर्षापासून सदाशिवनगर ते कन्हे रस्ता दुरुस्तीच्या प्रतीक्षेत होता. त्या रस्त्यावरून अनेक गावातील आणि आसपासच्या नागरिकांना रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं नाहक त्रास सहन करावा लागत होता. विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, रुग्ण यांना या रस्त्यावरून ये जा करत असताना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. बांधकाम विभागाकडे अनेक वेळा पत्रव्यवहार करून तसेच वेळोवेळी पाठपुरावा करून या रस्त्यासाठी पाठीमागील दोन महिन्यांपूर्वी दत्ता करचे आणि बजरंग कत्ते यांनी गांधीगिरी मार्गाने नागरिकांच्या सोबत सदर रस्त्याला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचं नाव देऊन सदर सदाशिवनगर कन्हे रस्त्याचं नामकरणही केलं होतं. सदर रस्त्यासाठी अनेक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात पाठपुरावाही केला होता, परंतु बांधकाम विभाग हे जागे होत नव्हते. अखेर सदर रस्त्याचं काम प्रत्यक्षात चालू झाल्यानं त्या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांमधून आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. सदर रस्त्याचं काम करत असताना रस्त्याची गुणवत्ता चांगल्या प्रकारची करून घेण्यासाठी आम्ही संपूर्ण रस्ता तयार होईपर्यंत पाठपुरावा करत राहणार असल्याचं यावेळी दत्ता करचे आणि बजरंग कत्ते यांनी सांगितले. गेली वीस ते तीस वर्षापासून या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांनी हाल अपेष्टा काढलेल्या असल्यानं सदर रस्ता हा चांगल्या गुणवत्तेचाच झाला नाही तर संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची तक्रार मुख्य अधिकारी पुणे यांच्याकडे करणार असल्याचंही यावेळी दत्ता करचे आणि बजरंग कत्ते यांनी सांगितले. जनसत्ता मराठी न्यूजवर वारंवार या रस्त्यासंदर्भात बातमी प्रसारित करण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगानं प्रशासनानं त्या रस्त्याची दखल घेतली आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.